मित्रांनो बघू शकता, आज आपण भाकड म्हशीच्या दावणीवर आलोय आणि संपूर्ण गाडी आली घोडेगाव म्हैस बाजारात सनी भाऊकडे. तर सनी भाऊ आपल्या बरोबर आहेत. बघू शकता त्यांची संपूर्ण दावण आणि संपूर्ण भाकड म्हशी त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. आपण त्यांची किमती जाणून घेऊ आणि म्हशी कुठून आल्यात, कशा आल्यात, प्रॉपर आहेत का, हे सगळं ते आपल्याला सांगणार व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
अं, सनी भाऊ, अं, ह्या म्हशी आपण कुठून आणलेल्या आहेत पहिले?
या आपण हरियाणावरून आणलेल्या आहेत. हरियाणाचा आपल्याला एक पार्टनर आहे.
हां
आपण इथले असल्यामुळे आपण इथले आहेत आणि एक हरियाणाचा माणूस आहे, असं याचे धंदा आहे.
हां हां म्हणजे आपण तिकडून म्हशी मागवून घेतो.
हो हो आणि झाल्यावर विकतो आपण.
हां, तर बघू शकता मित्रांनो, प्रॉपर संपूर्ण म्हशी हरियाणाच्या आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर सनी भाऊ आपल्या बरोबर, आम्हाला काय करा आता किंमत सांगा, योग्य योग्य रेट.
आता ह्या सगळ्या तीन महिन्याच्या पुढल्या म्हशी आहेत.
हां हां
तीन महिन्यापासून तर सात महिन्यापर्यंत या म्हशी आहेत.
भाकड म्हशी दादा.
हो, सगळ्या भाकड म्हशी आहेत. वीस म्हशी होत्या, वीस म्हशीतल्या बारा म्हशी विकल्या, आठ म्हशी राहिल्या.
हां हां आठ म्हशी राहिल्यात आपण. आता दादा एक तिची किंमत सांगा आम्हाला जी बसली ती.
ही बसलेली हिची किंमत आहे पंचावन्न हजार रुपये.
मित्रांनो तुम्ही शिंगडी पगडी बघा म्हशीची, एकदम प्युअर म्हैस आहे, जातीला गोतीला. आणि किती किंमत सांगितली दादा?
हिचे पंचावन्न हजार रुपये लास्ट. हिचे सांगायला तसे साठ पासष्ट हजार आहे, पण पंचावन्न हजार रुपये आपण हिचे घेऊ.
हा, शेतकऱ्यांसाठी ऑफर आहे आज.
हो, आज शेतकऱ्यासाठी वापर.
दादा पुढे त्याचे काय सांगितलं?
हिचा साठ हजार रुपये.
किती महिन्याचं गाभ आहे हिचं?
हिचा सध्या साडे पाच महिन्याचा गाभ आहे, पण आपण पाच महिन्याची पक्की देऊ.
पाच महिन्याची पक्की दिवस, साडेपाच महिन्याचा गाभ सांगितलेला आहे.
आठ पंधरा दिवसाचा फरक होतो गाभात.
हो, डॉक्टरचा हात टाकण्यात फरक होतो.
हो, तशी आपण साडेपाचची चेक करून आलेली ते हरियाणावरून, पण आपण पाच महिन्याची तिथं देऊ, बोली करू.
हा देऊ. आता पुढची
हिचे सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये फायनल किंमत आहे. बघू शकता, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. हा दादा, सत्तर हजार गाभ किती महिन्याचा आहे?
हिचा सात महिन्याचा गाभ आहे पूर्णपणे.
हा
तसं आठ महिन्याचा, पण आपण सातच महिन्यात सांगतो.
अं, हिची काय बोल रहे बरं आपल्याला देताना म्हैस देता?
हिची तुम्हाला अंगाची सडाची बोली राहील, दूध पळी पावशा, फक्त तुम्हाला अंगाला सडाला गर्भाला बांधून.
दुधाला नाही राहणार बोल दादा.
नाही, दूध झाला नाही.
मित्रांनो बघू शकता, दुधाला बोली राहणार नाही, एकदम म्हशी क्वालिटीच्या आहेत, कारण अं, घेताना आपण बिना दुधाच्याच बोलीत घेतो.
हो, आपण सध्या भाकड घातलेली आहे.
हा हा
कारण काय होतं, भाकडची जागा बदलल्यानंतर दुधावरून उठतात काय म्हशी.
हा आता पुढचेच काय सांगितले?
हिचे पंचावन्न आहे.
पंचावन्न हजार. किती महिन्याची?
ही चार महिन्याची.
चार महिन्याची.
या बाकी सगळ्या मग या कमी रेंजच्या आहेत.
कमी रेंजच्या म्हशी आहेत का? म्हणजे हे बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला या मोठ्या मापाच्या लागल्या तर एवढ्या मोठ्या मापाच्या शिल्लक आहेत त्या सध्याच्या अवेलेबल. दादा या पुढच्या बाजारासाठी अवेलेबल राहतील,
हो, शुक्रवारसाठी उपलब्ध आहेत. अजून दहा म्हशी याच्यात.
याच्यात ऍड होणार आहे.
हो,
पुढे या दादा. दादा या यामधल्या याची काय सांगितलं? मधल्या
हिचे काय पन्नास हजार रुपये सांगायला, बारीक आहे, तीन महिन्याचा गाभ आहे.
फायनल रेट आहे
तसे तिच्या सांगायला पंचावन्न साठ हजार रुपये, पण पन्नास हजार रुपयाला आपण देऊ.
द्यायचे रेट.
हो,
मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळे द्यायचे रेट सांगतो. दादा हे काय सांगितलं, याच्या बारीक क्वालिटी या दोन तीन म्हशी
या सगळ्या त्यांना साठ पासष्ट सांगायचा भाव आहे, पण पंचावन्न साठने देऊ.
पंचावन्न पन्नास साठ या रेंजनी सांगायचं भाव आहे मित्रांनो. याच्यात तुम्हाला फिक्स रेट दिले जातील. म्हशी बघू शकता, तीन चार महिन्याच्या गाभण आहे, तीन महिन्या प्लसच गाभण म्हशी आहेत संपूर्ण. आणि याच्यात बोली दिली जाईल अंगाची, सडाची.
आणि गर्भाची.
हा हा
गर्भात आठ पंधरा दिवसाचा जरी फरक झाला तरी आपण समजा इथं आपले पाच महिने सांगितले डॉक्टरनी आणि तिकडे गावाकडे त्यांच्या डॉक्टरनी तीनच महिने सांगितले तर आपण बदलून देऊ, म्हैस बदलून डायरेक्ट.
हा म्हैस बदलून देऊ. मित्रांनो एवढी गॅरंटी तुम्हाला घोडेगाव म्हैस बाजारात दिली जाते. बघू शकता, तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्ही बाजारात येऊ शकता. अशा प्रकारे संपूर्ण लॉट अवेलेबल आहे विक्रीसाठी सनी भायाकडे. तर एकंदरीत आपण त्यांचा नंबर घेऊ. दादा नंबर.
माझं नाव आहे सनी भाऊ.
हां
माझा नंबर पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव वीस सहासष्ट, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
चालतंय दादा, मी एकदा म्हशी मागून दाखवतो. बघू शकता संपूर्ण म्हशी मित्रांनो मागून. आता या संपूर्ण गाडीत आलेला माल आहे, गाडीचा लॉट आहे. म्हशी एकदम क्वालिटीच्या आहेत. आणि या म्हशी तुम्हाला फक्त अंगाची, सडाची आणि गर्भाची बोली दिली जाते, दुधाची बोली दिली जात नाही, कारण ते घेतात आणि तिथून दूध बिना दुधाच्या बोलीतच घेतात. पण ह्या म्हशी ज्यावेळेस खाली व्हायला येतील त्यावेळेस कमीत कमी अकरा ते बाराच्या प्लस चालणाऱ्या म्हशी. आणि ज्या मोठ्या मापात ज्या ह्या म्हशी आहेत या चौदा प्लस चालणाऱ्या म्हशी आहेत संपूर्ण. बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या म्हशी घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी अवेलेबल आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता.